नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये खूप अनएक्सपेक्टेड असं घडणार आहे, म्हणजे खूप ट्विस्ट्स आहे आजच्या भागामध्ये. तर आजचा पूर्ण भाग सांगण्याआधी तुम्हाला छोटीशी हिंट देते. म्हणजे पूर्णा ज्या सायलीला एक हार देणार आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणि तो हार गायब होतो. तर तो हार कसा, कुठे, काय होतो ना ते बघा शेवटपर्यंत. खूप म्हणजे इंटरेस्टिंग असणार आहे आजचा भाग. आणि त्यासोबत अर्जुनला डाऊटसुद्धा येत आहे हळूहळू की हे सायलीचे खरे आईबाबा नाही आहेत म्हणून. कारण जे सायलीचे खोटे आईबाबा असतात, म्हणजे प्रियाचे खरे आईवडील, जेव्हा सायलीचं वर्णन करतात लहानपणीचं, ते अगदी प्रियासारखं असतं आणि अर्जुनला तिथे डाऊट येतो. तर बघूया प्रेक्षकांनो कसं काय झालं ते. आजचा भाग सुरू होतो. आता अर्जुनला डाऊट आला असतो म्हणून अर्जुन सायलीला विचारतो, काय गं तू तुझ्या आईवडिलांना तुझ्या लहानपणीच्या आठवणीबद्दल काही विचारलं की नाही? तर सायली म्हणते, हो आता मी काहीतरी चहा वगैरे देण्याच्या नादात तर जातच असते त्यांच्या खोलीमध्ये बोलायसाठी, पण मला ना काहीतरी नेमकं कामच आठवतं आणि मला परत जावं लागतं. तर अर्जुन म्हणतो सायलीला, बरं एक काम कर, आज तू त्यांना भेट, त्यांच्याशी बोल आरामात. नाही नाही एक काम करू, आपण दोघंच जाऊया एकत्र. तर त्यावर सायली म्हणते चालेल, थोड्याच वेळाने मी त्यांना चहा द्यायला जाणार आहे, तेव्हा आपण बोलून घेऊया, तोपर्यंत तुम्ही तुमचा कॉफी आणि तुमचं काम सगळं संपवून टाका हां. आणि मी प्रतिमा आत्यांना पण आता फोन करून सांगते की पूर्णाजी आले आहेत म्हणून. आणि सायली लगेच फोन घेते आणि प्रतिमा आत्याला फोन करते. तिथे आता रविराज आणि प्रतिमा दोघेही चहा घेत असतात. तर तितक्यात आता प्रतिमा सांगते रविराजला की सायलीचा फोन आहे. तर रविराज लगेच म्हणतो, सायलीचा फोन आहे, अगं स्पीकरवर टाक. तर आता स्पीकरवर टाकल्यावर पहिले तर प्रतिमा सांगून देते की अगं सायली, तुझे काकासुद्धा ऐकतायत, बोल गं बाळा, कशासाठी फोन केला होतास? तर त्यावर सायली म्हणते, अगं प्रतिमा आत्या, तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची आहे, पूर्णाजी माई मावशींकडून परत आल्या आहेत आणि आता तर ते आपल्यासोबत दिवाळी साजरी करायला सुद्धा आहेत. तर हे ऐकून आता प्रतिमा खूप खुश होते आणि रविराजसुद्धा म्हणतो आता सायलीला, अरे वा मस्त, आता आम्ही दिवाळी साजरी करायला तिथे येऊ तेव्हा त्यांची भेट होईलच. तर सायली आता या दोघांना पण सांगते रविराज प्रतिमाला की हो त्यांना पण तुम्हाला भेटायचं आहे, लगेच या हां तुम्ही. तर त्यावर आता प्रतिमा म्हणते बरं बरं आणि फोन ठेवते. तितक्यात आता प्रतिमाकडे आणि रविराजकडे प्रिया येते आणि दोघांनाही म्हणते हॅपी दिवाळी. तर आता रविराज आणि प्रतिमा तिला काहीच रिप्लाय देत नाही आणि गप्पच असतात. तर आता प्रिया म्हणते रविराजला, कसे आहेत बाबा? अहो मी तुमच्या दोघांना दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला आली. आणि पुढे आता ही प्रिया म्हणते रविराजकडे बघून की बाबा मला ना तुमची आठवण येत होती. तर रविराज तर तिच्याकडे पाहतसुद्धा नाही या प्रियाकडे. आणि त्यानंतर आता ही जी प्रिया असते ती प्रतिमाशी काहीतरी बोलायला जाते आणि म्हणते आई तू. तितक्यात आता प्रतिमा तिचं बोलणंही ऐकून घेत नाही आणि तिथून चालली जाते. त्यानंतर आता ही जी प्रिया असते ही आता रविराजसोबत बोलण्याचा ट्राय करते आणि म्हणते बाबा तुम्ही अजूनही माझ्याशी नाही बोलणार आहात का? आमच्याकडे तर त्या सायलीचे आईबाबा आलेत तर ती किती आनंदात आहे आणि इथे माझे आईबाबा माझ्याकडे बघतही नाही आहेत. तर रविराज म्हणतो या प्रियाला की हो याला जबाबदार तूच आहेस. आणि असं म्हणून रविराज तिथून उठून निघून जातो. तर तिथे बसलेला नागराज आता खूप हसत असतो हे सगळं बघून. तर आता ही प्रिया लगेच आपल्या ओरिजिनल अवतारात येते आणि आता रव नागराजजवळ जाऊन बसते आणि म्हणते काय दात काढायला काय झालं आहे?
तर त्यावर आता नागराज म्हणतो या प्रियाला, मग काय करू, तुझ्या या खोट्या आईबाबाचा तुझ्यावर जो काही विश्वास आहे, तुझ्यावर जे काही प्रेम आहे, त्यांना तुझ्याविषयी काय वात्सल्य वाटतं ते बघून ना मला खूप आनंद झाला आणि म्हणून मला हसू आलं. तर आता नागराज त्यानंतर विचारतो या प्रियाला, आणि तुझ्या खऱ्या आईबाबाचं काय गं प्रिया, त्यांना वाटतं का तुझ्याविषयी प्रेम वात्सल्य? त्यावर प्रिया काय म्हणते नागराजला, करा इथे ना तुम्ही बोंबाबोंबच करा, जा ना सांगा सगळ्यांना जाऊन सांगा. तर नागराज इकडे तिकडे बघतो आणि म्हणतो नाही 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 मी तसं काही करणार नाही आहे, काळजी करू नको आणि तुला परवडणारी नाही आहे ते. हां अगं प्रिया, तू फक्त तुझ्या खऱ्या आईबाबांवर फोकस कर आणि ते तुला गणवत तर नाही आहे ना याचा तू विचार कर. तर त्यावर आता प्रिया म्हणते, ते दोघं तर आधीच माझ्या डोक्यात चालले आहेत, कसली नाटकी माणसं आहेत ती, खोटारडी नंबर एक, संधी साधू, परस्पर आहे ना समोरच्याला असं गुंडाळतात. त्यावर तर नागराज सगळं काय आरामात ऐकत असतो. पुढे प्रिया सांगते, अशी माणसं आहेत ना ते जे त्यांच्यावर उपकार करतात ना त्यांच्याच पाठीत खंजर खुपसतात. तर नागराज म्हणतो, अरे बापरे, हे कोण बोलताय हे? <laughs> प्रिया अगं तू तर हे स्वतःचं वर्णन करतेस, आता मला कळलं तुझे हे जीन्स नेमके कुठून आलेत ते, तू तुझ्या खऱ्या आईबाबाची कार्बन कॉपी आहेस. काय काय म्हणालीस तू, खोटारडे, संधी साधू, असं म्हणून आता नागराज या प्रियाची मजा घेत असतो आणि हसत असतो. तर आता प्रियासुद्धा विचार करू लागते की अरे हो, हिला पण रियालिटी चेक मिळतं एक. तर तितक्यात आता इथे सीन शिफ्ट होतो. सायली आणि अर्जुन आता प्रियाच्या खऱ्या आईबाबाच्या खोलीत जातात सायलीच्या बालपणीच्या आठवणी ऐकून घेण्यासाठी. तर तितक्यात आता अर्जुन आधी परमिशन घेतो येऊ का म्हणून. तर ना ही प्रियाचे जे खरे आईवडील असतात ते पूर्ण पसारा करून बसलेली असतात आपल्या खोलीत. आणि मैनावती लगेच म्हणते, अगं बाई या या जावई बापू. सायली आता दोघांनाही चहा देते. तर अर्जुन तिथे असलेली एक चेअर घेतो आणि त्यावर बसतो. तर आता हा हा जो सदाशिव लोखंडे असतो प्रियाचा बाप, तो म्हणतो अर्जुनला, काय करता हो तुम्ही जावई बापू, स्वतःच्या घरात स्वतःच्या खोलीत येण्यासाठी परमिशन मागताय? तर त्यावर आता ही मैनावतीसुद्धा म्हणते अर्जुनला, ओ जावई बापू, आमची ही सायले, आमची ही लेक येत असते कधी कधी वार्ता करायला आमच्या खोलीत, पण आज तुम्ही स्वतः आलात वेळ काढून. तर त्यावर अर्जुन म्हणतो, ते जरा मला बोलायचं होतं तुमच्याशी. तर या सदाशिवाने मैनावतीला वाटतं की ते जे काही हिने प्लास्टरचं खोटं नाटक केलं त्याबद्दलच बोलायला आला आहे अर्जुन. तर मैनावती मान खाली घालते आणि आपली नाटकं सुरू करत म्हणते, माफ करा ते जरा माझ्या हाताचं. तर अर्जुन म्हणतो, नाही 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 त्याबद्दल नाही बोलायचं आहे मला, मला ॲक्च्युली आज माझ्या बायकोच्या लहानपणाबद्दल जाणून घ्यायचं आहे, ती कशी बोलायची, कशी वागायची, म्हणजे लहानपणी ती कशी होती हे सगळं मला ऐकायचं आहे. तर आता सदाशिव आणि मैनावतीने खोटं सांगितलं असतं की ही सात वर्षाची होती सायली गायब झाली तेव्हा, पण सायली तेव्हा पाच वर्षाचीच असते. तर त्यावर आता सायली म्हणते या दोघांना, सात वर्षाची होती ना मी, म्हणजे सगळं आठवणे इतकी मोठी होती, पण तरीही अहो आईबाबा मला काहीच आठवत नाही आणि आठवण्याचा प्रयत्न केला की मला त्रास होतो, चक्कर येते हो. तर त्यावर आता सदाशिव म्हणतो लगेच सायलीला, अरे देवा. तर सायली म्हणते, हो ना, म्हणूनच तुम्ही जर मला माझ्या बालपणाबद्दल सांगू शकलात तर कदाचित हा त्रास नाही होणार मला, म्हणून सांगा ना. तर त्यावर आता सदाशिव म्हणतो सायलीकडे बघून, अगं आता तुझ्या बालपणाबद्दल काय सांगायचं गं? तर आता मैनावती म्हणते सदाशिवला, हो सांगा ना. तर त्यावर आता सदाशिव म्हणतो, हिचं बालपण म्हणजे तापच होतं की आमच्या डोक्याला.
तर हे ऐकून अर्जुन सायलीला एकदम आश्चर्य वाटतं. तर अर्जुन म्हणतो म्हणजे? तर त्यावर आता मैनावती सांगू लागते, अहो म्हणजे काय होतं की नाही, ते गलीतली सगळी पोरं हिच्या तक्रारी घेऊन यायच्यात ना, अ कुणाशी पटायचं नाही हिचं, म्हणजे कधी कोणाला टपलीच मार, कोणाचं चॉकलेटच खाऊन टाक आणि कोणाचं खोड रबरच खिशात टाक. तर आता हे सगळं ऐकून अर्जुनला धक्काच बसतो की सायली अशी होती म्हणून. आणि सायलीसुद्धा अर्जुनला खुणावते की नाही बा, मला असं काहीच आठवत नाही. तर त्यानंतर आता हे दोघं कंटिन्यू करत असतात सांगणं. तर सदाशिव म्हणतो या मैनावतीला की अगो मैनावती, तुला आठवतंय का ते आपल्या शेजारी ते कॉन्ट्रॅक्टर बाई राहायची ते ते ग अगं ते बुटुकशी. तर त्यावर म्हणते मैनावती कोण? तर हां हां आठवलं आठवलं. तर त्यानंतर सदाशिव सांगतो आता अर्जुनला, ओ जावई बापू, ह्या सायलीने हिने त्या बाईच्या डोक्याला काय असतं ते चिंगम, हां चिंगमच चिटकून टाकलं हो. आणि त्यावर आता मैनावतीसुद्धा सांगते की हो ना, मग त्या बिचारीला केस कापावं लागले ना. हां, तर आता अर्जुन सायलीला हे ऐकून खूपच आश्चर्य वाटत असतं. आणि पुढे तर आता मैनावती सांगू लागते अर्जुनला की जावई बापू, एकदा तो हिने काय केलं माहीत आहे का, हिच्या मैत्रिणीच्या आईच्या पिशवीतले पन्नास रुपये चोरून घेतले. मग तिची मैत्रीण आली विचारायला, तर मग या सायलीने या बबलीने आहे ना तिला चांगलं बडवूनच काढलं तिच्या मैत्रिणीला. तर त्यावर तर अर्जुन म्हणतो ह्या दोघांना, अच्छा म्हणजे चोरी मारामारी सायली करायची. तर त्यावर आता सदाशिव म्हणते हो, पण आता किती सुधारली माझी पोरगी, खूप गुणी झाली ग. तर त्यावर सायली म्हणते हो, कारण मी नंतर मधुभाऊंच्या संस्कारात वाढले ना. आणि त्या सायली म्हणते सगळ्यांना, पण बघा ना मला हे सगळं ऐकताना त्रास नाहीच होत आहे, उलट मला गंमत वाटते हे सगळं ऐकून, अजून सांगा ना काही. तर सदाशिव म्हणतो हा अगं गंमतच आहे सगळी, अजून काय सांगायचं. हां मग तुला सांगतो ना, एकदा ना जवाई बापू हिच्या दूरच्या मावशीकडे गेली होती आणि लपंडाव खेळता खेळताना ही कपाटातच जाऊन लपली. तर अशा सगळ्या स्टोरीज आता हे दोघं मिळून अर्जुनला सांगू लागतो. तर अर्जुनचा विश्वासच नसतो बसत की सायली लहानपणी अशी असू शकते म्हणून. आणि अर्जुन यावर मनातल्या मनातला विचार करू लागतो की सायलीसारखी मुलगी लहानपणी अशी वागायची, हे कसं शक्य आहे. त्यानंतर इकडे सीन शिफ्ट होतो आणि प्रिया आता आपल्या घरी निघाली असते. तितक्यात तिचा धक्का एका बाईला लागतो आणि ती बाई दुसरी कोणी नसून साक्षी शिखरे असते. पण तिने तिचा लुक चेंज केल्यामुळे आता प्रिया आधी तिच्या तोंडाकडे तर बघते आणि आता साक्षीसुद्धा प्रियाकडे बघितल्याबरोबर पटकन पटकन घाई करत तिथून निघून जाते. नंतर आता प्रियाला काहीतरी आठवतं की हिला कुठेतरी बघितलंय म्हणून, आणि प्रिया आता त्या बाईला आवाज देते म्हणजे साक्षी शिखरेला आणि म्हणते हॅलो. तर तितक्यात आता साक्षी शिखरे पटापट तिथून निघून जाते आणि प्रिया विचारच करत बसते तिथे की या मुलीला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय मला, कोण होती ही. आणि आता या प्रियाला काही आठवत नाही म्हणून ती स्वतःच्या आता कारमध्ये बसते आणि सुभेदारांकडे निघून जाते. तर आता सुभेदारांकडे लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू असते. अर्जुन आणि सायली पूजेत बसणार असतात. तर तितक्यात तिथे आता विमल विचारते कल्पनाला, अहो वहिनी सगळं बघून घ्या ना एकदा, सगळं व्यवस्थित आहे ना. तर कल्पना म्हणते आता विमलला, अगं विमल तुला सवय आहेच का हे सगळं करायची. तर तितक्यात तिथे आता पूर्णाजी येतात सायलीचं गिफ्ट घेऊन. तर आता पूर्णाजी आल्याबरोबर म्हणतात, सायली उठ आधी, हा हार आधी घाल आणि मग बस पूजेला. तर त्या पूजेला सगळेच म्हणजे तिथे सगळेजण प्रेझेंट असतात जेव्हा हे सगळं होत असतं. सायलीच्या आईबाबापासून तर प्रियापर्यंत अश्विनपर्यंत सगळे असतात.
त्यानंतर आता पूर्णाजी अर्जुनला सुद्धा हाक मारते आणि म्हणते, अर्जुन ये, घालून दे तुझ्या बायकोला हार. तर हे बघून आता ह्या मैनावती आणि सदाशिवच्या तोंडाला पाणी सुटतं. तर अर्जुन आता तो जो पूर्णाजीने सायलीला गिफ्ट म्हणून दिलेला हार असतो तो आता अर्जुन सायलीला घालून देतो. आणि हे मैनावतीनं डोळे मोठे मोठे करून आता बघत असते त्या हाराकडे. तर त्यावर आता अस्मिता म्हणते, अरे वा छान दिसतोय सायली तुला हार हा. तर अर्जुन म्हणतो, हो हार तर छान आहेस, पण माझ्या बायकोने घातलाय ना म्हणून अजून छान दिसतोय. आता सगळेजण आनंदी असतात आणि हसू लागतात. तर ही प्रिया खूप जडत असते की सोन्याचा हार या सायलीला मिळाला आहे म्हणून आणि हिच्या हाती काहीच नाही. तर त्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात, चला पूजा करून घेऊया. तर आता सायली आणि अर्जुन पूजेत बसतात आणि पूजा सुरू करतात. आणि प्रिया आणि अश्विन हे सगळं तोंड खाली करून म्हणजे आपलं स्वतःचं तोंड खाली पडून हे सगळं बघत असतात. आता पूजा झाल्यानंतर सगळेजण आरती करतात. तर आता आरती झाल्यावर सायली सगळ्यांना प्रसाद वाटते आणि सगळेजण खूप खुश असतात. अश्विन आणि प्रिया तर एका कोपऱ्यातच बसले असतात, हे दोघं सोडून सगळेजण खुश असतात. तर सायली तर दोघांनाही प्रसाद देते. आणि त्यानंतर आता सायली विचारते पूर्णाजीला, पूर्णाजी हार काढून ठेवले तर चालेल का, म्हणजे स्वयंपाक करताना मला अवघडल्यासारखं होईल ना. तर आता पूर्णाजी म्हणतात सायलीला, अगं सायली हार तुझाच आहे, आता तुला जे हवं ते कर, घे. तर आता सायली सगळ्यांसमोर त्याच्या गळ्यातला हार बॉक्समध्ये काढून ठेवते. आणि आता सदाशिव आणि मैनावती टपूनच असतात की हार कुठे काय सायली ठेवते ते. तर आता पूर्णाजी म्हणतात, मला थोडं थकायला झालं आहे, मी खोलीत जाऊन पडते जरा. आणि सदाशिव आणि मैनावती सायलीवर पूर्ण लक्ष ठेवून असतात की सायली तो हार कुठे ठेवते म्हणून. त्यानंतर हार ठेवल्यावर सायली आता किचनमध्ये येते आणि आपला स्वयंपाक करत असते. आणि त्यानंतर आता ही प्रिया आणि अश्विन जे कोपऱ्यात बसले असतात, तर आता प्रिया म्हणते अश्विनला, अश्विन आपण का बसलो आहोत तिथे, आपल्याशी कोणी बोलतही नाही, सोड मी बाहेर जाते, असं म्हणत दोघेही तिथून निघून जातात. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो अस्मिता आणि कल्पनाला, मला ना एक अर्जंट मीटिंग आहे तर मी ते करून येतो. तर त्यानंतर कल्पना म्हणते बरं. आणि अस्मिता म्हणते आता कल्पनाला अर्जुन गेल्यावर, मम्मा अगं तू मला साडी देणार होतीस ना तुझी नेसायला, दाखव ना मला, चल ना. तर कल्पना म्हणते हो हो चल दाखवते. आणि दोघीही आता निघून जातात. तर ह्या खोलीत आता पूर्ण हॉलमध्ये कोणीच नसतं प्रेक्षकांना, सगळे आपापल्या खोलीत गेले असतात. तर त्यानंतर आणि सायली किचनमध्ये स्वयंपाक करत असते. तर त्यानंतर आता सदाशिव आणि मैनावती हे दोघंच तिथे असतात. तर आता हा सदाशिव म्हणतो मैनावतीला, मैने सायली ना किचनमध्ये काम करते आणि इथे पण कोण नाही, जा पटकन आणि हात मार. तर ही मैनावती म्हणते, अहो कोणाला कळलं तर? तर सदाशिव म्हणतो, अरे काही नाही होईल, यांच्याकडे भरपूर पैसा आहे, शोध शोध शोधी शोधतील आणि दुसरा हार आणतील, जा तू पटकन. तर आता मैनावती हळूच तिथून निघून जाते सायलीचं लक्ष नसताना. आणि सायलीने जो ऑफिसच्या म्हणजे अर्जुन जिथे बसत असतो ऑफिसचं काम करायसाठी, तिथल्या ड्रॉवरमध्ये ड्रॉवरमध्ये जो हार ठेवला असतो तिथे जाऊन ही मैनावती तो हार चोरून घेते. आणि बघा प्रेक्षकांनो, मैनावती या हाराचं काय करणार आहे पुढे. तर हा सदाशिव आणि मैनावती हार चोरून तिथून निघून जातात. तर थोड्या वेळाने तिथे आता अस्मिता येते.
आणि आल्याबरोबर आता सायलीला अस्मिता म्हणते, सायली मामी. आता सायली म्हणते, काय झालं बाळाला? तर अस्मिता म्हणते, बेसनाचा लाडू. तर सायली म्हणते, हो हो देते हा. आता बेसनाचा लाडू दिल्यावर आता अस्मिता छानपैकी तो लाडू खाऊ लागते आणि त्याची तारीफ करत असते आणि म्हणते, वाह काय छान झाला आहे लाडू, खूप मस्त आहे. त्यानंतर अस्मिता म्हणते, लाडू खाताना ना एक सेल्फी सचिनला पाठवते, म्हणजे मस्तपैकी जडेन तो. आणि त्यानंतर लगेच आता आपला फोन हाती घेत अस्मिता सेल्फी काढते लाडूसोबत. त्यानंतर आता अस्मिताला काहीतरी सुचतं आणि अस्मिता म्हणते सायलीला, ए सायली, पूर्णाजीने तुला जो नेकलेस दिला आहे ना तो मी गळ्याला लावून आहे ना सचिनला पाठवते, म्हणजे ते डिझाईन आहे ना मी त्याला दाखवते, त्याला सापडतंय का मिळतंय का ते बघू. तर त्यावर आता सायली म्हणते अस्मिताला, अजिबात मिळणार नाही हां गळ्याला लावायला हार. तर आता अस्मिताला आश्चर्य वाटतं आणि अस्मिता म्हणते म्हणजे? तर त्यावर सायली म्हणते, गळ्याला लावून कशाला, गळ्यात घालून सेल्फी काढा ना. आणि अगदी वाटलं ना तर भाऊबीजेला सुद्धा घाला की तो हार. तर त्यावर अस्मिता म्हणते, नाही नाही नको, मला सेल्फी पुरतीच दे, पण कुठे ठेवलाय? तर आता सायली सांगते, अ अहो अस्मिताताई, स्टडी रूममध्ये यांची जी खुर्ची असते ना त्याच्या मागच्या ड्रॉवरमध्येच ठेवलाय. तर अस्मिता म्हणते, बरं ठीक आहे. तर सायली आता स्वयंपाक करत असते आणि अस्मिता आता जाते आणि गेल्यावर बोलते, यांच्या खुर्चीच्या मागच्या ड्रॉवरमध्ये. असं बोलून आता ती ड्रॉवर वगैरे उघडते आणि हारचा बॉक्स ओपन करते तर काय त्यामध्ये हारच नसतो. आणि अस्मिता आता जोरात सायलीला हाक मारते आणि म्हणते, अगं सायली. तर सायली आता लगेच जाते रूम स्टडी रूममध्ये आणि अस्मिता तिला तो बॉक्स दाखवते, त्यामध्ये काहीच नसतं. त्यानंतर आता सगळे सुभेदार फॅमिली तिथे जमा होतात आणि आता सायली पूर्णाजीला सांगत असते की मी सगळ्यांसमोर हार काढून या बॉक्समध्ये ठेवला तर पूर्णाजी स्टडी रूमच्या ड्रॉवरमध्ये, तरी हार कसा गायब झाला? त्यानंतर तिथे आता सदाशिव आणि मैनावतीसुद्धा येतात. तर कल्पना म्हणते सायलीला, अगं सायली तू ड्रॉवरमध्ये नीट बघितलंस का? तर आता अस्मिता सांगते, अगं मम्मा मी ऑलरेडी सगळे ड्रॉवर्स चेक केलेत आणि मला कुठेच हार सापडलेला नाही आहे आणि हार बॉक्समध्येच होता ना, मग तो बाहेर कसा काय पडेल? ते सदाशिव आणि मैनावती एकमेकांकडे बघू लागतात. तर त्यावर आता अश्विन म्हणतो, म्हणजे तो हार चोरीला गेलाय का? तर पूर्णाजी म्हणतात सायलीला, अगं कुणीतरी तो बघायला घेतला असेल आणि डाव्या उजव्या हाताने कुठेतरी दुसरीकडे ठेवला असेल. आणि आता हे सदाशिव आणि मैनावती सुद्धा पूर्णाजीच्या होला हो लावतात. तर आता अर्जुन म्हणतो, सायली तू एकदा नीट आठव, हार तो स्टडीमध्येच ठेवला होता का? तर सायली म्हणते, हो असं तुम्ही काय करताय, मी हार काढून या बॉक्समध्ये ठेवला होता तुमच्या सगळ्यांच्या समोर आणि स्टडी रूममध्येच ठेवला होता पहिल्याच खाण्यात समोरच. तर आता कल्पना म्हणते, अगं सायली तो माहीत आहे का बॉक्समधून कुठेतरी पडला असेल ड्रॉवरमध्येच. तर अस्मिता म्हणते, अगं मम्मा मी सांगितलं ना बॉक्स बंदच होता, मग तो ड्रॉवरमध्ये कसा काय पडेल? आणि अस्मिता सगळ्यांना सांगते, मी सगळीकडे शोधल्या, सगळ्या ड्रॉवर्समध्ये बघितलंय, नाही सापडलाय मला हार. तर पूर्णाजी म्हणतात, आणि आज घरी बाहेरून कोणी आलेलं आलेलं नाहीच आहे, त्यामुळे तो हार घरातच असायला हवा. तर अर्जुन म्हणतो आता म्हणजे कोणीतरी मुद्दाम माझ्या बायकोला त्रास देण्यासाठी तो हार घेतला. तर अर्जुनचा डाऊट प्रियाकडे असतो प्रेक्षकांनो. आणि आजचा भाग इथेच संपतो. तर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन आणि सायली सगळ्यांच्या खोल्या तपासत असतात. तर अर्जुन आणि सायलीला तो हार आता प्रियाच्या खोलीत प्रियाच्या कपाटात सापडतं.
आणि त्यानंतर अर्जुन सायली सगळ्यांना सगळ्यांसमोर हे सांगतात पूर्ण आजीला. तर त्यावर आता ही प्रिया म्हणते, सायली शिक्षा मला नाही तुझ्या खोटारड्या आईला व्हायला हवी, कारण हार तिने चोरलाय. तर सायली एकदम रागातच आता या प्रियाकडे जाते, कारण तिच्या आईबद्दल अशी बोलली असते ही प्रिया म्हणून, आणि तिला मारायला जाते. तर अश्विन सायलीचा हात पकडतो आणि तो झटकतो. तर आता अर्जुनचे रिएक्शन काय राहील हे आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मैनावतीने तर मस्त बदला घेतला या प्रियाचा. तर बघूया काय होतं उद्याच्या एपिसोडमध्ये. स्टे ट्यून्ड, एन्जॉय आणि बाय. धन्यवाद.